नमस्कार. अ, अभिव्यक्ती आयोजित साहित्य मेळाव्यात अ, युवा आपल्यासाठी घेऊन आलेला आहे प्रीती युवांची. आजच्या आपल्या सगळ्या कविता ह्या
दुसरा माईक.
अभिव्यक्ती आयोजित साहित्य मेळाव्यात युवा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे प्रीती युवांची. आजच्या सगळ्या कविता ह्या स्वलिखित आहेत आणि त्याचा विषय आहे प्रेम. प्रेम म्हणजे नक्की काय असतं हा प्रश्न प्रत्येकालाच कधी काळी पडला असेल, पण त्याचं उत्तर आपल्याला आपल्या पहिल्या कवितेतून मिळणार आहे. सादर करतोय ओंकार बापट लिखित प्रेम म्हणजे नक्की काय असतं. सादर करते ओंकार बापट.
प्रेम म्हणजे नक्की काय असतं? प्रेम म्हणजे नक्की काय असतं? तुझ्या माझ्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं. आपल्या प्रत्येक सुखदुःखात आपला आधार असतं. की असतं एक की असतं परस्परांच्या ना विश्वासानं दृढ होत जाणारं नातं. प्रेम म्हणजे नक्की काय असतं? प्रेम म्हणजे एकमेकांच्या आठवणीत वाहिलेला एक छोटासा आसव असतं की असतं एक वचन एकमेकांच्या सोबतीनं जगण्याचं. प्रेम म्हणजे कदाचित राग, लोभ, त्याग, मत्सर, काळजी, उद्वेग, जबाबदारी, असहायता, अपेक्षा, साथ ह्या आणि अशा अनेक भावनांची निखळपणे कर व्यक्त करता येण्याची क्षमता म्हणजे प्रेम असतं. हे सगळं हे सगळं म्हणजे प्रेम असतं, पण एवढंच म्हणजे प्रेम नसतं. ते असतं एक पूर्ण सत्य. ते असतं एक पूर्ण सत्य आपल्या जगण्याला अर्थ देणारं.
अ, आपल्या दुसऱ्या कवितेत पर्सॉनिफिकेशन या अलंकाराचा खूप सुंदर वापर केला गेला आहे. एका गोधडीच्या माध्यमातून आजीचं हरवलेलं प्रेम पुन्हा मिळवण्याचा सुंदर प्रयत्न पूजा सोनवणे हिनं केला आहे. पूजा सोनवणे लिखित गोधडी सादर करती आहे सिद्धी वैद्य.
आजीच्या जुन्या मऊ साडीची जरी, आजीच्या जुन्या मऊ साडीची जरी, तरी ग कशी तुझी उरी?
किती हिवाळे तू बघितलेस, किती हिवाळे तू बघितलेस, तरीही मला हवीशी वाटतेस. हट्टाने शिवून दिली होती तुला तिनं, हट्टाने शिवून दिली होती तुला तिनं. रंगव म्हणाली, रंगव म्हणाली हजारो सुंदर स्वप्न. गडबडीत पुसलेत कितीदा तिनं हात, गडबडीत पुसलेत कितीदा तिनं हात. अजूनही येतो मध्येच तिचा सुवास. आजही वाटते, आजही वाटते गोष्ट ऐकवावी तिनं नेहमीची. आजही वाटते गोष्ट ऐकवावी तिनं नेहमीची. ओढून घेता तुला जवळीक भासे तिची. आजीचं प्रेम आणि माया तुझ्यात मिळाली, आजीचं प्रेम आणि माया तुझ्यात मिळाली. तुझ्याच उबेत क्षणभर ती पुन्हा गवसली. आठवण येता आजीची फक्त एक करशील, आठवण येता आजीची फक्त एक करशील. मनावरच्या जखमेला फुंकर तू घालशील. हरून बसले रडले तुझ्या मिठीत कधी, हरून बसले रडले तुझ्या मिठीत कधी. देशील ना ग मला, देशील ना ग मला माझ्या आजीची कुशी. असती आज तर विरली असती का तुझ्याच सारखी तीही, असती आज तर विरली असती का तुझ्याच सारखी तीही. फिकी पडलेली जर बघता आठवते मज सुरकुती तिची. फिकी पडलेली जर बघता आठवते मज सुरकुती तिची.
आपल्या पुढच्या कवितेत सुद्धा संवेदनांना खूप छान पर्सॉनिफाईड केलं गेलंय. प्रेम हे फक्त फक्त दोन व्यक्तींमध्येच नसू शकतं. एखाद्या कलाकाराचंही आपल्या कलेवर निस्सीम प्रेम होऊ शकतं. पुढच्या कवितेत एका संगीतकाराचं गीतरचनेवर, गीत बनतानाच्या प्रोसेसवर प्रेम शब्दबद्ध केलं गेलं. ओंकार संगोराम लिखित गाण्याची कविता सादर करती आहे तृप्ती वळवी.
अचानक अचानक येते ती संवेदना, अचानक येते ती संवेदना माझ्या कुठल्याच भानाची पर्वा न करता.
अचानक येते ती संवेदना माझ्या कुठल्याच भानाची पर्वा न करता. मग दुभंगत, मग दुभंगत सारं जग, मग दुभंगत सारं जग एक नेहमीच, एक फक्त तिचं. मग दुभंगत सारं जग एक नेहमीच, एक फक्त तिचं. श्वासात श्वासात भरून जाते ती सुखद वेदना, श्वासात भरून जाते ती सुखद वेदना. सुरू होते माझी तगमग, सुरू होते माझी तगमग चेहऱ्याचा मुखवटा न विस्कटता तिला पकडून ठेवायची. सुरू होते माझी तगमग चेहऱ्यावरचा मुखवटा न विस्कटता तिला पकडून ठेवायची, घट्ट पण अलगद, अगदी हलक्या, अगदी हलक्या पाकळ्याच्या बोटांनी मी तिला टिपते, अगदी हलक्या पाकळ्याच्या बोटांनी मी तिला टिपते, झिरपू देते इंद्रियातून, रंध्रा रंध्रातून. अगदी हलक्या पाकळ्याच्या बोटांनी मी तिला टिपते, झिरपू देते इंद्रियातून, रंध्रा रंध्रातून. निरखते, निरखते तिचं अनावृत्त पवित्र रूप, निरखते तिचं अनावृत्त पवित्र रूप, चांगलं वाईट अशा त्रिज्यांबाहेरचं. निरखते तिचं अनावृत्त रूप, चांगल्या बाहेर अशा त्रिज्यांबाहेरचं. मी तिला न्हाऊ माखू घालते, फुलांनी सजवते आणि सुपूर्द करते नेहमीच्या जगात. मी तिला न्हाऊ माखू घालते, फुलांनी सजवते आणि सुपूर्द करते नेहमीच्या जगात, निरापाश, निरपेक्ष. तीही जाते, तीही जाते मला रित करून, तीही जाते मला रित करून माझ्या पुढच्या संवेदनेच्या अनिश्चिततेसाठी. तीही जाते मला रित करून माझ्या पुढच्या संवेदनेच्या अनिश्चिततेसाठी. कुठून येतात, कुठून येतात, कुणाच्या आहेत या संवेदना? कुठून येतात, कुणाच्या आहेत या संवेदना? प्रेम ही भावना जेव्हा आयुष्यात येते तेव्हा ती बऱ्याच मिक्स भावनांना सोबत घेऊन येते. उदाहरणार्थ अस्वस्थता, शंका, कन्फ्युजन, अस्थिरता वगैरे. या कवितेच्या टायटलमध्येच सगळं येतं. तर आता आपल्या पुढे सादर होणारे अपूर्वा जोग लिखित मज काही कळेना सादर करत आहे स्वतः अपूर्वा.
मज काही भावेना, मज काही भावेना, मज काही सुचेना, कोण तू कुठला तू आपलासा का वाटे, मज काही कळेना. दूर असूनही तू दूर का नाही, दूर असूनही तू दूर का नाही, जवळ असूनही तू जवळ का नाही. चंचल हे मन धाव घेई तुझ्याकडे, चंचल हे मन धाव घेई तुझ्याकडे, माझीच मी न राहिले मग सांग का येऊ रे माझ्याकडे. बेभान अशी मी माझेच भान मला ना, बेभान अशी मी माझेच भान मला ना, कोण तू कुठला तू आपलासा का वाटे, मज काही कळेना. तूची सखा तूची मित्र वाटे, तूची सखा तूची मित्र वाटे, आसूसलेल्या या राधेचा कृष्ण तूची वाटे. हळुवार तुझा तो स्पर्श देई मजला हर्ष, हळुवार तुझा तो स्पर्श देई मजला हर्ष, सांग ना का देई मजला हर्ष, हळुवार तुझा तो स्पर्श. बेचैन अशी मी चैन मजला मिळेना, बेचैन अशी मी चैन मजला मिळेना, कोण तू कुठला तू आपलासा का वाटे, मज काही कळेना. असह्य होई हा गार वारा, सुसह्य वाटे चांदणी तारा. असह्य होई हा गार वारा, सुसह्य वाटे चांदणी तारा, बावऱ्या या मनाचा खेळ हा सारा. विसर पडे मजला जगाचा, विसरले मी नाती गोती. विसर पडे मजला जगाचा, विसरले मी नाती गोती, का कुणास ठाऊक पण तुझेच नाव ओठी. निशब्द अशी मी शब्द मजला सुचेना, निशब्द अशी मी शब्द मजला सुचेना, कोण तू कुठला तू आपलासा का वाटे, मज काही कळेना. आतापर्यंत आपण प्रेम म्हणजे काय हे बघितलं, प्रेम एका गोधडीतून व्यक्त होऊ शकतं हेही बघितलं, कवितेच्या प्रोसेसच्याही प्रेमात आपण पडू शकतो हेही पण बघितलं, प्रेम मिक्स भावनांनी बनलेलं असतं हे बघितलं. तर आता प्रेम व्यक्त करण्याचे वेगळे मार्ग किंवा पद्धती पण असू शकतात हेही बघूया. आपल्या शेवटच्या कवितेतला तो फार प्रॅक्टिकल आहे आणि ती फार स्वच्छंदी आणि ड्रीमलँडमध्ये वावरणारी आहे. तर ऐकूयात प्रमोद खाडीलकर लिखित ढग. सादर करते आहे शरद एल.
तिच्यापासून माझ्यापर्यंत, तिच्यापासून माझ्यापर्यंत तिने एक सरळ रेषा मारायला घेतली. तिच्यापासून माझ्यापर्यंत तिने एक सरळ रेषा मारायला घेतली. अहो कॉलेजात मी सांगायचो, अहो कॉलेजात मी सांगायचो तिला की गणित महत्वाचं. अहो कॉलेजात मी सांगायचो तिला की गणित महत्वाचं आणि ती नेहमी कवितात गुंतलेली. कॉलेजात मी सांगायचो तिला की गणित महत्वाचं आणि ती नेहमी कवितात गुंतलेली. सोपी सरळ रेख, सोपी सरळ रेख तिनं इंद्रधनुष्याच्या कमानीवरून, पक्ष्यांच्या घरट्यांच्या शेजारून अशी कुठून कुठून फिरवून आणली. सोपी सरळ रेख तिनं इंद्रधनुष्याच्या कमानीवरून, पक्ष्यांच्या घरट्यांच्या शेजारून अशी कुठून कुठून फिरवून आणली. तेव्हा तिला मदत म्हणून, तिला मदत म्हणून मग मीच धातूची सरळ सोट पट्टी घेऊन मारत सुटलो रेषा. तिला मदत म्हणून मग मीच धातूची सरळ सोट पट्टी घेऊन मारत सुटलो रेषा. तिच्यापर्यंत पोहोचलो, तिच्यापर्यंत पोहोचलो असं वाटेपर्यंतच ती कुठेतरी दूर भासायची. तिच्यापर्यंत पोहोचलो असे वाटेपर्यंतच ती कुठेतरी दूर भासायची सरळ रेषेत. अशी अनेक तप उलटल्यावर, अशी अनेक तप उलटल्यावर ती भेटली. अशी अनेक तप उलटल्यावर ती भेटली आणि संपली सरळ रेष. पण मोजल्यावर जाणवलं, पण मोजल्यावर जाणवलं की तिची सरळ नसलेली सरळ रेष माझ्या सरळ सरळ रेषेपेक्षा छोटी आहे. पण मोजल्यावर जाणवलं की तिची सरळ नसलेली सरळ रेष माझ्या सरळ सरळ रेषेपेक्षा छोटी आहे. मी भांडायच्या पवित्र्यात, मी भांडायच्या पवित्र्यात भूमितीचे प्रमेय मांडणार, मी भांडायच्या पवित्र्यात भूमितीचे प्रमेय मांडणार इतक्यात इतक्यात माझा एक चोरट चुंबन घेत ती म्हणाली, ठ कुठला?
प्रेमाच्या या वेगवेगळ्या छटा प्रीती युवाच्या थ्रू आपल्यापुढे मांडण्याचा मंडळाने आम्हाला हा जो चान्स दिलाय याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार.
धन्यवाद.